नागरिकांची सेवा करून त्यांच्या समस्या सोडवण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून काम केल्यास आपली ताकद आणखी वाढेल, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल तालुक्यातील पाली गावातील उबाठा गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी केले. तसेच सर्व प्रवेशकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांचा विश्वास सार्थ करणार अशी ग्वाही दिली. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असलेला विकास तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासारखा कार्यक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षांचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायत हद्दीमधील पाली गावातील शिवसेना उबाठा गटाचे ग्रामपंचायत सदस्य चिंतामणी शेळके यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी प्रवेशकर्त्यांचे पक्षाची शाल देऊन स्वागत केले. पक्षप्रवेशावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, भाजप नेते राजेंद्र पाटील, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, तालुका चिटणीस यतीन देशमुख, सतीश शेळके, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी नैना शेळके, हरेश शेळके, स्वाती शेळके, महेश शेळके, चित्रा शेळके, सुभाष शेळके, भरत भोईर, रेखा भोईर, बारक्या शेळके, हनुमान शेळके, नितीन शेळके, भगवान शेळके, मच्छिंद्र शेळके, श्याम शेळके, राम शेळके, जान्हवी शेळके, अजय शेळके, गुलाब शेळके, वैशाली शेळके, स्वस्तिका शेळके, वैजयंती शेळके, हरेश शेळके, संतोष शेळके, प्रशांत भोईर, बारके शेळके, कुणाल शेळके, इंद्राबाई शेळके, नीलम भोईर यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला.
मी सगळ्यात आधी सर्व भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टी ठामपणानं तुमच्या पाठीशी राहील याची ग्वाही सुद्धा देतो. खरं तर तुम्ही आम्ही प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावरती गावाच्या हितासाठी, विकासासाठी काही ना काहीतरी निर्णय घेत असतात. कधी ते निर्णय बरोबर राहतात, कधी या ठिकाणी त्या निर्णयाचा नंतर पस्तावा होतो. मी आपल्याला एक ग्वाही देतो का भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश करताय, तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही. ही आमची सगळ्यांची मिळून जबाबदारी आहे आणि जबाबदारी आम्ही नक्की पार पाडणार आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं सर्वसामान्य माणसाच्या हिताची काळजी घेतली जाते. सर्वसामान्य माणसाला नजरेसमोर ठेवून केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना आणल्या जातात. आज तुम्ही आम्ही गावामध्ये आहोत, चिंतामणी सुद्धा ग्रामपंचायत सदस्य आहेत किंवा बाकी सगळी मंडळी पण आधी कधी ना कधीतरी कोण राहिला असेल, तर त्यावेळेला योजना आणि आता भाजप सरकार आल्यानंतरच्या योजना याच्यात प्रचंड मोठा फरक आहे. आणि त्यामुळे या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने लोकांना पोचवायला जेव्हा सुरुवात झाली, आपोआप देशामधली सगळी लोक भारतीय जनता पार्टीच्या बरोबर जोडली जायला सुरुवात झालेली आहे. आणि आता विश्वास मोदी सरकारवरती बसलाय की मोदी सरकार हा सबका साथ सबका विकास हा या धोरणानुसार करणार. म्हणजे असं नाही आहे की ही आपली लाईन आहे त्याला विकास, ही आपली लाईन नाही मग तिकडे काहीच देऊ नका. या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी कधी वागणार नाही, यापुढे कधी वागणार नाही. मात्र जो भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहिला त्याला जास्त प्राधान्य देऊन वैयक्तिक काम असू द्या, सार्वजनिक असू द्या, जे आपल्याला शक्य होईल ते द्यायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं झालाय. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळे मिळून या पालीमध्ये भारतीय जनता पार्टी अधिकाधिक कशी मजबूत होईल याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना मी या दृष्टीने शुभेच्छा देतो. आज आता जेव्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश करता, दिवाळीचा दिवस आहे, त्यामुळे एक आनंदाच्या वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी सगळी मंडळी आलेला आहात. तेव्हा या आजच्या दिवसाचं महत्व हे तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाचं मोठं आहे, तसं ते आमचं सुद्धा आहे की जो विश्वास ठेवून तुम्ही भाजपमध्ये येत आहे तो विश्वास आम्ही सगळ्यांनी सार्थ केला पाहिजे. आणि म्हणून इथून पुढे भारतीय जनता पार्टी अधिक ताकदीनं गावामध्ये लोकांचा विकास करू शकेल यासाठी आपल्याला काम करायचं आहे. चिंतामणी शेळके यांच्याबरोबरचे आज आलेले सदस्य असतील, संतोष अण्णा आपण किंवा आपल्या गावामधले सगळे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी मिळून उद्याच्या काळामध्ये लोकांची सेवा करणं, लोकांना या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी दूर करणं या दृष्टिकोनातून आपण काम केलं तर निश्चितपणाने आपली ताकद ही अधिकाधिक वाढत जाईल आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला यातून विजय संपादित होईल. त्यामुळे जुना नवा असे कुठलेही भेदभाव न ठेवता येणाऱ्या कालावधीमध्ये अधिकाधिक ताकदीनं आपण लोकांच्या सेवेसाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून काम करूया अशी या ठिकाणी विनंती करतो.